माथेरान येथे ई रिक्षावर झाड पडून मोठे नुकसान. सह्याद्री पर्वतरांगाच्या कुशीत असलेलं निसर्गाच्या सानिध्यातील स्वच्छ हरित माथेरान चार चाकी वाहनांना बंदी असणार. वर्षाअखेर नऊ ते दहा लाख प्रवासी सहलीचा आनंद घेण्यासाठी आवर्जून निसर्गरम्य माथेरानला भेट देत असतात. माथेरान येथे इंग्रज काळापासून वाहनांना बंदी असल्याकारणाने येथील पर्यटकांना व स्थानिक नागरिकांना माथेरान अमन लॉज ते मध्यवर्ती ठिकाण बाजारपेठ व साईट सीन म्हणजेच निसर्गाचे देखावे डोळ्यात साठवून पर्यटक घेऊन येणारे पॉईंट म्हणजेच साईट सीन फिरण्यासाठी घोडेस्वारी हातरिक्षाची सुविधा माथेरानमध्ये कायमस्वरूपी आहे. परंतु बदलत्या युगाप्रमाणे येथील हातरिक्षा माणसाने माणसाला ओढण्याची प्रथा कायमस्वरूपी बंद होऊन सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येथे शासन मान्यता पायलट प्रोजेक्टर प्रदूषणविरहित निसर्गाला हानी न होणाऱ्या बॅटरीवरील वीस ई रिक्षा सुरू झाल्या असून शालेय विद्यार्थी, रुग्ण, ज्येष्ठ नागरिक तथा पर्यटक व माथेरानमधील नागरिक या ई रिक्षाची सुविधा खिशाला परवडेल असा तिकीट दरामध्ये प्रवास करीत असताना ई रिक्षाला मिळणारा अलोट प्रतिसाद पाहता पर्यटकांची व स्थानिक नागरिकांची मागणी अशी आहे की ई रिक्षामध्ये संख्या आकडेवारीत वाढ व्हावी अशी मागणी करत आहेत. माथेरान येथे मुसळधार पाऊस व वादळ असल्याने येथील ई रिक्षा चार्जिंग पॉईंट येथे पार्किंगमध्ये असणाऱ्या ई रिक्षावर झाडे पडून ई रिक्षा चालक प्रकाश सुतार व कविता बल्लाळ यांच्याही ई रिक्षाचे भरपूर नुकसान झाले असून मुख्यमंत्री नुकसान भरपाई निधीतून आम्हाला चालकांना ई रिक्षाचे नुकसान झाल्यास भरपाई मिळावी अशी मागणी प्रकाश सुतार यांनी केली आहे. तसेच ई रिक्षाला भरपूर प्रवाशांचा प्रतिसाद मिळत असल्याने ही रिक्षात वाढ व्हावी अशी मागणीही रिक्षा संघटना सह गावकरी करीत आहे. या मागणीसाठी सरकारकडे मारलेली हाक कितपत आणि केव्हा पूर्ण होणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. टी व्ही न्यूज चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
माथेरान ई रिक्षा आणि ई रिक्षाचे चालक प्रकाश सुतार आज माझ्याबरोबर आहेत. तर आपल्या रिक्षांवर आणि आपल्यासोबत आपल्याबरोबरची अजून एक रिक्षा, त्याच्यावर काल अकस्मात निसर्गाचा एक घटना घडली आणि तुमच्या रिक्षांवर एक झाड पडलं. झाड पडल्यामुळे अतिशय नुकसान झालेलं आहे. त्याचे व्हिडिओ आणि त्याचे फोटोज मी पाहिलेले आहेत. तर आता आपण चालक म्हणून, एक रिक्षा चालक म्हणून, ई रिक्षा चालक म्हणून आपण काय सांगाल?
मला पहिला प्रथम मी सांगतो की माथेरानमध्ये आता ज्या या या ई रिक्षा चालू आहेत त्याला आता जवळजवळ म्हणजे आता जून महिन्यात दहा जूनला त्याला पूर्ण एक वर्ष झालं. आणि आमची जी जेव्हा ई रिक्षाची मागणी होती, जवळजवळ आम्ही पंधरा वीस वर्षे झाले जेव्हा आम्ही सुप्रीम कोर्टा किंवा राज्य शासनाजवळ ई रिक्षा जे आमचे जे चौऱ्याण्णव लायसन होल्डर जे आहेत, जे माणसं हा हँड रिक्षा जे हाताने ओढतात, अशी आमची मागणी होती. परंतु त्याच्यानंतर सन्माननीय कोर्टाच्या आदेशा आदेशाप्रमाणे आम्हाला वीस रिक्षा इथं पायलट प्रोजेक्ट म्हणून इथं चालवण्यात मिळाली. पण आम्ही आता वर्षभर त्या इथे लोकांना सेवा देतो, त्यात अनेक लोकांनी सेवा घेतली, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील किंवा दिव्यांग लोक असतील असे किंवा अनेक काही गरजू लोक असतील ते आम्हाला बोलवत असतात. परंतु या वीस रिक्षा चालत असताना इथं काही अडचणी आहेत की इथं समजा चालवताना इथला रस्ता असेल दगड मातीचा वगैरे, त्यात काही नादुरुस्त होतात आणि त्या रिक्षा दोन चार रिक्षा तिथं आम्ही कुठं शोरूमला गेल्या तिथे रिपेरिंग करायला जातात. आणि त्यातच म्हणजे आता दोन दिवसापूर्वी काय झालं की इथं मुसळधार पाऊस असल्यामुळे एक आप आपत्कालीन म्हणून परिस्थिती बघायला गेलं तर इथं आमचं चार्जिंग सेंटर आहे, त्या चार्जिंग सेंटरच्या इथं आम्ही जिथं रात्री जेव्हा चार्जिंगला गाड्या लावतो तर तिथं मध्यरात्री एक झाड पडलं आणि या झाडाच्या खाली माझी एक गाडी आणि एक कविता बल्लाळ म्हणून जी चालक आहे तिची गाडी, अशा दोन गाड्यांचं नुकसान झालं. तर आणि हे दोन गाड्यांचं नुकसान झाल्यामुळं अजून या दोन गाड्या अपुऱ्या पडल्या आणि याचा या नुकसान झाल्यामुळं आता आम्हाला चिंता वाटते की आपण जे आता एक वर्ष झालं ही गाडी घेतली, तिचे आता हप्ते भरतो आपण, जो हप्ते नाही फेडले आणि आता हे असं वारंवार नुकसान होत असेल तर मग ही गाडी चालवायची आणि आणि हप्ते कसे भरायचे. तर ह्याच्यातून एक काहीतरी मार्ग काढून राज्य शासनाने काहीतरी आम्हाला इथं नुकसान भरपाई म्हणून काहीतरी एखादी त्यांचे काय मुख्यमंत्री सहाय्यता योजनेमध्ये काय रिक्षावाल्यांसाठी काय तरतूद केली असेल वगैरे, राज्य शासनाने याची चौकशी करून आम्हाला त्याची तरतुदीचा फायदा देऊन इथं काहीतरी कायमस्वरूपी इथं ई रिक्षाला जे काही नुकसान होणार असेल त्याला ते ई रिक्षासाठी काहीतरी निधी मंजूर करून आणून इथं देण्यात यावा व जेणेकरून आमचं इथं हातभार लागेल आणि आम्हाला जे काही रिक्षाचा व्यवसाय करायला आम्हाला थोडं सुरळीत पडेल.